रायबा शेट कसे बसले बघा आपले, कशा रायबा शेट आपले कशागत बसले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कायम असा बसतो, कसे बसले बघा, पाय कसा आहे बघा. असं कोण बसतं माहिती आहे का रोहन? नंदी. महादेवाच्या पेंडीसमोर असतो माहिती आहे का. आता म्हटलं काय करायचं तर सकाळ सकाळी लवकर गेलो, ह्यासनी आधी खाद्य वगैरे चाललं सगळ्यासनी सकाळी येऊन. आता आलो मॅट घेऊन रायबा शेटला. ही बघा ही मॅट आणलेली आहे रायबा शेटची मॅट नवीन. आता ही मॅट रायबाच्या मम्मीला आणि ती रायबाला. आणि आता बाजीला काय करणार आहे, धुवून घेणार आहे. बाजीला कालच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलंच मी बाजीला उद्या धुतो म्हणून. आता साहेबांनी स्वच्छ धुवून घेतो, ही गव्हाण वगैरे साफ करून घेतो सगळी. बाजी आंघोळ करायची आता. आणि रायबा शेटवर पण जरा पाणी मारतो, म्हणजे नवीन मॅट आंघोळ करूनच मॅटवर बसायचं ना रे. तरी मॅट आणले. तर ही अशी आता पाईप जोडून घेतल्या बाजीला धुवायला आणि रायबा शेटला पण धुणार आहे. यांच्या अंगावर जरा पाणी मारतो, कारण की तोंडावर अजिबात पाणी मारून घेत नाही, तरी पण धुण्याचा प्रयत्न करतो. हिला तोंड तेवढं धुणार नाही. आणि बाजी शेटला घेतो धुवून आता, नंतर रायबा शेटला. हे आपलं बरं झालं आता इथं बाहेर बांधल्यापासून पाईप पण इथे जवळ. चला चालू करतो बोर. आणि ही काय झालं, ही जरा लई ढिलं झालं, ही गाठ बाहेर ही जरा कमी केलं पाहिजे ना, मोठी झाली गाठ. हे बघा रायबा शेटचं काय चाललं. आई बाबा रायबा एवढा होईल का रे बाजी, एवढा होईल म्हणजे उंची. चला तर बाजीला घेतो तो आता, आधी आधी भिजवून घेतो साहेबासनी, म्हणजे सगळी घाण निघल. धरू काय पुढं? तर साहेबासनी घेतो दोन. आणि नंबर तुमचा पण आहे सर इकडे. हो. तर बाजीला घेतो तू आता चकाचकमध्ये, नंतर रायबाला, नंतर रायबा जायला आणि राधा जायला म्हणते तर राधा जायला जेव्हा आत बांधायची त्याच्या आदल्या दिवशी धुतलेली.
बाजीला धुवून झाले. आता रायबा शेटचा नंबर आलाय आणि रायबा शेटला बघा धुतल्यावर काळा किट्ट दिसतो. तुम्हाला काय म्हणलं, जर पाणी मारलं का नाही इतका काळा दिसतो तो. रायबा इकडे तोंड दाखव जरा. अय इकडे इकडे हे बघा बघा साहेब आहे का, हे बघा रायबा शेट पूर्ण काळ पडते ते धुतल्यावर. वाळला की जरा पांढरा दिसतो फक्त. हे आपले रायबा शेट. आणि रायबा शेटचं तोंड ऐ हा इकडे बघ. अगं अरे इकडे बघ ना. हा हे बघा ओका ओका कसा आहे रायबा, कसला कलर यायला लागला रे तुझा. हा बघा रायबा शेटचा आपल्या कलर. रायबा शेट आपले कुठल्या ह्याच्याकडे दिसते रे तुला, कोणाकडे वाटते, कुठल्या कोणाकडे दिसते, कुठल्या बैलाकडे दिसते? हा लहानपणी वेगळा दिसत होता, आता वेगळा दिसायला लागला आहे. आणि 4 महिन्यांत कसा दिसतोय काय माहिती. आता ही मानव पण बघा त्याच्या आहे का, मानवला पण कलर. आणि बाजी धुतल्यावर काय गोल्डनच कलर होतो बाजीला धुतलाय, पिवळा दिसायला लागलाय. हे बघा गोल्डन कलर झालाय बाजी धुतल्यानंतर. तर बाजीला आता साबण लावून घेतो दुसरा, ते गोठड्या आणलाय तो. कुठं तरी एखादी गावली तरी पण आपण कशाला रिस्क घ्यायची. ही गोठडी नव्हे, ही तीळ आहे, लावून ठेवायचं. चला आता रायबा शेटला दोन घेतो, परत मॅट हातरून घेतो, नंतर या मॅडम धुतो. रायबाच्या आईला आता धुतले, परत रायबा शेटला धुतले. ए रायबा, हे रायबा शेटला धुतले. रायबा शेटचा कलरच बदलला आता धुतलं. आणि बाजीला पण धुतलाय. आता ही सगळं स्वच्छ करून घेतो मॅट वगैरे. ही कोबा ह्याचं मॅट धुतो, ही मॅट स्वच्छ करून घेतो. आणि आपलं नवीन आणलेलं मॅट रायबाजवळ ठेवतो. रायबाला बसायला ठेवणार आहे. आणि जोडीदार गेला, त्याला काम निघाला अर्जंट, तो मला मी जातो. चालतं म्हणलं जा, चला घेतो आवरून बरोबर. आता रायबाच्या आईला धुवून झाले, रायबाला धुवून झालं. आणि रायबाचा कलर बघा धुतल्यावर कसा कलर पडलाय रायबा. आणि हा बाजीला पण झालं, बाजीला पण धुवून झालं. आणि रायबाला मॅट टाकले आता इथं रायबा शेटला. ही बाजीचा बाजीला मॅट, हे रायबाचा रायबाला मॅट. आणि राधाची आई मच्छीला हात बांधायचं होतं, त्याच्या आदल्याच दिवशी मी धुतलेलं तिला, म्हणून म्हटलं आज काय धुवायला नको. ही राधाची आई आणि राधा मॅडम झोपलेल्या, म्हणत असलं कशाला आला असलं डिस्टर्ब करायला. बघा पी घेते का, कायम पी घेते आपल्या फॅमिलीची. आता आणि बघूया राधा पी घे, पी घे, ओके इकडे इकडे पी घे पी.
थांब, ठीक आहे ठीक आहे, अहो ठीक आहे. अरे राधा राधा पण लई आता मोठी झाली, आगाऊ झाली. बस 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 बाळा, निवांत मायले की एकमेकीकडे बघत बसती ती. काय बोलते कोण असतो. बाजीला धुतल्यावर बाजी दिसतोय गोल्डन कलरचा, म्हणजे पूर्ण असा पिवळाच दिसतोय या. थोडा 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 पाठीमागून तर लयच पिवळा दिसतोय हे असा. आणि ह्या शेटला धुतलं की काय बघा ह्यो कलर. <laughs> अरे रायबा लागलाय चाटायला कोबा. वैरण आता राहू दे, रवत करून बसू दे. काय आता 4-5 वाजता येऊन टाकायची जाय वैरण, खाद्य वगैरे ठेवायचं आहे. चला रायबा टाटा, परत भेटू. तो बघा आपला रायबा शेटचा कलर. रायबा शेट धुतल्यानंतर कोणाकडे दिसतोय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धुतल्यानंतर म्हणजे कलरच बदलतो त्याचा. अय रायबा, आणि मनचीला रायबा तर पहिला काळाच दिसायचा, आता काय झालंय तर इथं असं टिपकं टिपकं उठायला लागली रायबा शेटला. हे असं बघा, ही बसण्याच्या मार्गावर साहेब. बसा बसा, जातो आम्ही. बांधणार आहे रायबा शेट आता मॅटवर उभा राहायला लागलीत, त्यामुळे काही टेन्शन नाही. जरा मॅट पुढे ढकललं पाहिजे अजून बाजीगत. चला, जोडीदार गाडी घेऊन गेला आहे. गाडी कुठं आहे आता? चालत गेलं पाहिजे. वैरण संपल्या आता, काय वैरण टाकत नाही असं मी रवत करत बसती आता, कारण वैरण सकाळपासून भरपूर झाल्या. राधा राधा काय करते? चला घरात गेले भेटूयात. हे बघा काय चाटा लागला. ही गव्हाण पण धुवून काढली अशी स्वच्छ. बस आता निवांत. तर मी इथलं सगळं आवरून गेलेलो आता, मॅट वगैरे धुवून रायबा शेटला आवरून, रायबा शेट आता दूध पित होतं मग आईचं तिच्या. हे बाजी निवांत बसलाय. मग ही येडे मच्छिंद्र इथून आलीत बघायला.
सचिन यादव.
सचिन यादव म्हणजे माझी सासरवाडीच येड्यातली, मेवण्याकडं नंबर घेतला. तर कोणाकडे बघून कसं वाटतं तुम्हाला? म्हणजे
फोन मस्तच आहे आणि फोनमध्ये बघण्यात त्यात बघण्यात लय फरक, लय लय फरक आहे.
हां लय फरक आहे.
लय करू नका, लय सारखं सारखं असं पळवायच्या ह्याच्यात त्याला वातावरण असतो.
म्हणजे काय? हां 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 नाही बरोबर बोला तू. प्रत्येकजण आम्हाला काय म्हणतंय, आता मी झोपलाय का आता फेरा पण दिलेला नाही काय ते, जसा तो आजार एक दे.
त्यानं कसं आहे, वर्षभर जरा वर्ष वस्तू नाही असं मोकळा चालवा त्याला.
हां हां मोकळा मोकळा छकड्याला झोपून चालू होते, कारण की प्रत्येकांचं हेच म्हणणं आहे की त्याला फेरं देऊ नका. यास
आणि लय पण जरी समजा दूध आटलंही झालं नाही तर दूध पण लय पातळ.
हां बसले निवांत आता. म्हणजे रायबा आपला जसा व्हिडिओ होतो, म्हणजे आम्ही जसं सोडतो वगैरे तसं आहे ना. म्हणजे काय असतं, काय कायचं म्हणणं कसं असतं की मग ते व्हिडिओ ते एक वेगळा दिसतोय, इथं वेगळा दिसतोय,
नाही तिथं वेगळा दिसतो म्हणून म्हटलं बा आलेल्या म्हणलं प्रत्यक्षात बघण्यात फरक रिअल चांगला आहे.
म्हणजे व्हिडिओपेक्षा इथं जोरात दिसतोय रिअलमध्ये.
कुठली पण गोष्ट बघताना रिअल बघले चांगली.
म्हणजे हे हां चालतं.
असं आहे.
तुमचं नाव काय म्हटलं?
माझं सचिन याचं संतोष सावंत, यादव संतोष सावंत.
सचिन यादव आणि संतोष सावंत. चालते चालते. मेवण्याकडचा नंबर घेतला यांनी. तर राय
सासऱ्याला तुमच्या बैलाचा नाव आहे, त्याच विचारायचं आहे.
भाऊच नाही
हो, त्यात नाही ना बैल, तिची बैल होती मग.
काय माहिती नाही हो.
हा, अनिलची बैल होती मग.
अनिलचे पण होते
आणि आता आता ऐकली तिनं बैल.
म्हणजे असे हे जे होते पळाव.
नाही, पाळा साधी साधी बैल होती त्यांची.
हां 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 चालते.
त्याच विचारायचं बघायचं, त्यांच्या माहिती घ्यायची. असं तुमचं त्यात ट्रेंड आहे बैला तुम्ही.
ना त्यांचा व्हिडिओ वगैरे बघते ते <laughs> दररोज.
सांगत नाही ते काय, सांगत नाही असं करा तसं करा.
हा सांगते की आता व्यसन वगैरे टोचा म्हणून ते मागं सांगत होते ते, का ते आपणच जरा थांबवले, कारण की म्हणत होते ते की अशी अजून एवढ्या लोक टोचू नका, एक 8-9 महिने पूर्ण होते अशी म्हणत होते ते.
हा मग तेच की. नाही नाही होतं.
म्हणून 8 झाले पूर्ण.
आज झाली नव्ह का, आज झालं तो. काय होतंय ते आपलं ते कठीण झालं नाही परत त्याला जातो.
आता घेतो. हां आणि त्याला फेरं मग तुम्ही 10 महिन्यानंतर फेर 10 पूर्ण झाले हो, 11व्या महिन्यात फेरं चालू करायचं.
आता चालू दे, आता कसं पळत आहे ना मोकळं.
हां हां असं मोकळं चकड्याला मोकळं चालू होतं, बाकी काय नाही.
आता रस्त्यानं चकड्याला पळवा, काय अडचण नाही. म्हणजे कसं होतंय तिथं द्या पण मोडतंय. आणि जास्त करून बाहेर साईडला झोपतो वाहनाकडे.
वाहनाकडे काय?
वाहनाकडे म्हणजे कसं एकदा भ्या मोडलं नाही तिथं, समजा कडे चाकरी आली काय आलं तर आपलं ते भ्या भिवून येते.
हां हां आणि हां चालतं. आणि बाजीची तब्येत म्हणजे तुम्हाला आता पहिला व्हिडिओ बघितला असेल तुम्ही जुना, त्यात आणि यात बाजीच्या आपल्यात काय फरक वाटतं का?
नाही नाही, ज्यावेळी पहिल्यांदा इथं तुम्ही आणला का नाही त्याच्यात त्यात लय फरक आहे.
हां लय फरक पडला. मग जसा आपण घेतला व्यवहार झाला तसंच मी म्हटलेलं त्या एका महिन्यात भाजी आता <laughs> ओळखणारच ना.
अजून अजून चांगलं त्याला कपडे चालता नाही
अजून त्यात कपरे नाही चालतो, शिराळच म्हणजे जे रायबाला चालाय का ना तीच कपडे चालू करू काय?
नाही चालू मला कपडे चालवा त्याला. कसं आहे कपडे वाजे आपल्या शेंगदाणे जरा फरक असतो.
हां म्हणजे कपडे थोडे चालू करतो मग.
हा कपडे चालू दोन्ही. तर आम्ही आमच्या गायाची कपडे चालतो.
कपडे काय तब्येत चांगली राहते ना कपडेनं.
कपडे कपडे चालू करा. ते खाते कसं आहे मिक्स आहे हो तुमचं सगळं ते ह्याचं.
चालतंय. हो ते सगळं मिक्स आहे.
हा त्यात कपडे असले नाही बरं पडतं.
चला चहा पाण्याला या म्हणतोय तरी नाही म्हणते ते.
हो काय लागत नाही. आम्ही सकाळी बाहेर पडलो या.
<laughs> हां नाही ते काय होतं विषय, काय काय अशी कमेंट करते तुम्ही चहा पाण्याला नेत नाही सा वगैरे वगैरे खरं
नाही नाही तसं काय नाही.
काय बोल, तुम्ही बोलला पोचला आम्हाला बाद झाला.
तुम्ही इथवर आला यात सगळं आलं.
नाही नाही आता एवढ्या लांब नेते बघायला तरी आम्ही म्हणतोच प्रत्येकाला, तर कोण तयारच होत नाही हो.
चहाचं काय त्याचा
तर मी त्यासाठीच मी आता काय काय आता तुम्ही तुम्ही मेवण्याकडे नंबर घेतला म्हणून नाही काय काय जण इथनं येऊन अशी मागे जाते ते.
नाही मी इथं ह्या घरापाशी गेलतो म्हणलं इथं नंबर गेला, पण तुमची दार बिर कसं एखाद्या घर होतो म्हणलं इथं मागा
हां हां म्हणून मी ते देवळाचं आपलं इथनं दाखवलेच. मी प्रत्येक व्हिडिओत असं दाखवतो, त्या मंदिरापाशी आलं का नाही तिथनं जरा पुढे गेलं की मग आमचं घरच आहे.
तिथं
मी तिथं कोणाला पण रायबा म्हटलं का नाही सांगते तीच.
नाही नंबर म्हणजे आता काय बबलं ओळखीचा का तिथं जायचं त्यामुळे म्हणलं बबल्या नंबर दे बाबा तिथं असं असं आलो या.
हां चालतंय चालतंय. म्हणजे समाधान झालं ना रायबाला बघून, म्हणजे काय दिसतं वेगळंच आणि इथं आले अशी वेगळं बघितलं की ते म्हणते राहिलं व्हिडिओ असं दिसतंय आणि आता असं दिसतंय, त्यासाठी मी विचारतोय तुम्हाला.
प्रत्यक्षात फोनमध्ये कुठल्या पण बघताना वेगळं दिसतं, त्यामुळे प्रत्यक्षात बघ
हां म्हणजे रिअल पण आहे ना तसाच, म्हणजे चांगला दिसतोय म्हणजे फोनपेक्षा
मध्ये चांगला आहे. कोण चांगला
फोनपेक्षा चांगलं.
म्हणजे आहे मग आपलं. <laughs>
नाही त्याला हे करा आपलं व्यसन घालत चटक्यात लय दिवस लांब होणार.
या रविवारीच घालायचे
आणि त्या व्यसन घालणारा माणूस चांगला बघा महत्वाचा.
ना नाही ना गावातलाच आमच्या, कारण ते पहिल्यापासून त्या क्षेत्रातलाच आहे.
आणि तुमचं घाल नका, सुट्टी घाला.
सुट्टी काय?
हा बारीक आपल्या आणायचे परत जसं लय कसं आहे, हिवाळ्याला परत बदलायची.
हां सुट्टीच घालतो. चालतंय चालतंय चालतंय
मी येताना कांद्याला डावा डावा सासऱ्यांनी माहिती आहे, सासरा चांगला आहे, सांगतो सासरा.
<laughs> चालतंय, घेतो की सासऱ्याला लावतोय फोन.
चालतं ठीक आहे, धन्यवाद.
चालतंय. हा आभार आहे.
आम्ही आम्ही
आपण काल व्हिडिओ सोडला, त्या व्हिडिओमध्ये भरपूर कमेंट आले की आज खाद्याविषयी स्पेशल तुम्ही सांगा. खाद्याविषयी सांगायचं होतं तर काल रात्री आपण व्हिडिओ सोडल्यानंतर मित्रांचा फोन आला, दादा उद्या तुम्हाला पूजेला बसायला लागते.
हां.
मग अचानकच सगळं नियोजन. मी तरी म्हणत होतो आयला बघा दुसरं कोण गावतं का, नाही नाही बसायला लागते. मग आता का म्हणजे आज सकाळपासून उपवास झाला आहे. आता म्हटलं काय करायचं काय करायचं, म्हटलं पूजेचं टाइम होईपर्यंत दुसरं तर आपण काम करूया. मग आज मग रायबाला मॅट वगैरे घेऊन आलो. मॅट आणले, रायबाला धुतला, बाजीला धुतला, रायबाच्या आईला धुतली. आणि रायबा धुतल्यानंतर रायबाचा कलर बघा तुम्ही कसा दिसतोय. एकदम असा म्हणजे म्हणणार पण नाही आपला रायबा आहे. आणि वाळला की मग लगेच म्हणणार हा ह्यो रायबाचा आहे, इतका बदल दिसतो रायबा. मग चला आता आपण गणपती बाप्पा मोरया पूजेला फोन जस्ट आलेला आता त्यांचा.
मोर्या पूजेला बोलवायला लागले, चला चला.
आता जाऊन आपण मंडळातला पण गणपती दाखवूया.
होय होय चला. साहित्य न्यायला कुणाला तर बोलवा.
श्रीषा श्रीषा ठीक आहे साहित्य पिशवी घे.
आली आली.
हा बोल की. आलीत काय स्वामी? आली ते आला. हो ही न्याचा एक समय ते.
काय केलं पोरे?
चला
एक काम सांगितलं की
आगे किती समय ती की ही पाठी ते.
थांबा की काय आहे? मी घेते.
आणि पोरगी खवाळली की मग ही पोरगीची मम्मी माझ्यावर खवाळते.
आली.
पहिल्यापासून बॉम्ब आहे. मग आम्ही काय चिडायचं का नाही पोरांच्या आमच्या? तुम्हीच मारणार आहे फक्त. हां
होय.
बरं चला, ही साहित्य घेऊन निघाली जाता. अजून काय आहे काय लय अजून म्हणजे?
हाय की. हो. अजून सामान तांदूळ समया.
तर इथं आहे आज महाप्रसाद मंडळाचा आमच्या. अरे समय आहे ते समय अजून. प्रसाद काय लय जिलेबी पुरी बासुंदी तसलं काय नाही का? गणपती बाप्पा मोरया. मॅडम बघायला लागले त्या तयारी झाले का नाही. किती 5-10 मिनटं अजून? 5-10 मिनटं काय? गणपती बाप्पा मोरया.
हॅलो. ओम चैतन्य गणेश मंडळ शेनी यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन इथे केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, सर्व भाविकांनी इथे महाप्रसाद घेण्यासाठी संध्याकाळी ठीक 7 वाजता हजर राहायचं आहे.
तर महाप्रसाद तिकडे काय भात आहे काय?
ओम चैतन्य गणेश मंडळातील सर्व सदस्यांनी हजर राहायचं आहे.
मॅडम अशा वाट बघत बसले तिथं. अगं कृष्णाची मूर्ती, कृष्णाची मूर्ती आणि घंटी झाले.
झालं मग. किती वेळ अजून?
5 मिनिटं ये घेऊन.
लगेच पाहिजे अजून पूजा नाही म्हणलेली तर कशी हातात घेऊन बसले.
हो मांडायला लागली ते झाले मूर्ती मागितल्या. आणून देतेस
हॅलो. ओम चैतन्य गणेश मंडळ शेनी यांच्या वतीने आज या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी, सर्व गणेश भक्तांनी महाप्रसाद घेण्यासाठी संध्याकाळी ठीक 7:30 वाजता हजर राहायचं आहे.
बस. यायला लागले त्या पूजेला.
हॅलो.
अगं खुर्ची
हॅलो.
आणि बरं
येते येते का याला?
हा
येते का? हो ते खुर्ची. गणपती बाप्पा मोरया.
लांबणी वेगळी दिसते ना, जवळ आल्यावरच कळले मूर्ती कशी लांबणाशी ओळखू येते.
कसली मूर्ती दिसत्या.
श्री गणेशाय नमः, चन्नकेशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, सर्वदा सोडून गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, संकर्षणाय नमः, प्रद्युम्नाय नमः. अस्य श्री सुशांत शर्मणा सौभाग्यद्वारा तेजस्वी नाम शर्मणः कश्यप गोत्रोत्पन्नस्य हस्ते जलक्षां कृत्वा श्रीमद्भगवतो महापुरुष श्रीकृष्णाज्ञा प्रवर्तमानस्य अद्य ब्राह्मणद्वितीय प्रांत विष्णुपदे श्री श्वेतवाराकल्पे वैवस्वतंत्रे कलियुगे भरतवर्षे भरतखंडे जम्बुकादिपे दण्डकारण्यदेशे गोदावरी दक्षिणदेशे आणि समर्पयामि. गणपतीला अर्पण करायचं. श्रीमद महागणाधिपतये नमः. वस्त्रोपस्त्रे प्रत्यक्ष कर्पास वस्त्रं समर्पयामि. उपवस्त्राणि च समर्पयामि. श्री सत्यनारायण सांगाय सहपरिवाराय नमः. वस्त्रोपस्त्रे प्रत्यक्ष कर्पास वस्त्रं समर्पयामि. उपवस्त्राणि च समर्पयामि. दोन्ही ठिकाणी परत अक्षर अर्पण करायच्या.
तर फायनली आता सगळं आवरलं, म्हणजे सत्यनारायणाची पूजा वगैरे सगळं आवरून आम्ही घरी आलोय. आणि तुम्हाला एक गोष्ट दाखवते आणि मग आपण व्हिडिओ एंड करूया. तर बघू शकता आमच्या दोन सुगरणींनी काय केले. इथं कंस सोलले दोन, श्रीषा गेली पळून आणि समूह आमची रेसिपी करायला लागल्या.
कशाची?
कोण कोण ती फक्त इंग्लिश बोलते. <laughs> ती म्हणजे आता समोर सांग तू रेसिपी लवकर सांग की.
कसली झाली पूजा?
अजून मला माहित नाही. मी युट्यूबला बघून तर.
लाजत्या लाजत्या. तर आता ही म्हणजे जे मक्या आहेत ना ही करून घेणार, उकडून घेणार आहे.
हे बघा कोण आले. हा.
नंतर काय करणार, कढईमध्ये फ्राय करणार, त्यावर चटणी मीठ टाकणार आणि छान अशी रेसिपी तयार करून आम्हाला खायला देणार. निम्म कष्ट माझं आहे कारण मी कंस वगैरे सोलून दिलेत. आणि दुर्गेश्वरी माता आलेली आहे. आम्ही निघालो होय गावाला कुठल्या तरी. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ इथेच संपतो. आजचं जे रुटीन होतं ते तुमच्याबरोबर शेअर केलं. आणि आज आमच्या संध्याकाळी जेवण नाही करायचं कारण आम्ही महाप्रसाद सगळीजणच घेणार आहे मंडळाचा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.